sharad pawar साहेबांचा ठावच लागू शकत नाही भाऊ. ते खडीत कधी युटून घेतील ना कधी. आता ते ना ओबीसी म्हणजे मंडल यात्रा काढली, सत्ता उपभोगायचं कोणीच राहिलेले नाही. पहिले त्यांनी उपभोगली 2014 पर्यंत, त्यांनी आरक्षण दिलं नाही. जर ते जर बघितलं असतं तर आज मराठ्यांच्या देवघरात sharad pawar साहेब असते. आणि मला तरी sharad pawar साहेबाला एक विनंती आहे की साहेब आता तरी जागृत व्हा, यांचा डाव वळखा, हे सगळे सारखे तुम्ही यांच्यावरच गुलाल उधळता.
मग काही जण म्हणतात की मनोज जरांगे पाटील हे फडणवीसवर टीका करतात, पण शरद पवारांवर कधीच करत नाहीत.
मग आता मला एक सांगा, सरकारमध्ये जे असेल त्यालाच मागितलं जातं ना. आता काय sharad pawar साहेबांचं सरकार आहे का? आता सध्या जे सरकार आहे त्याच्या विरुद्ध मी तेच सांगितलं, चढावरल्या गाड्याला आम्ही धक्का देत नाही, जी गाडी उतारावरली हे कधी सरकारमध्ये येतील आणि हे कधी मागण्या मांडतील. अरे यांच्याकडे कोणी राहिलं नाही म्हणून यांना ओबीसीचा कळवळा आला. यांनी ओबीसीच्या ह्या आता सभा घेणं चालू केलेले. यांनी सत्तेत असतानाही मराठा समाजाला आरक्षण दिलेलं नाही. स्वर्गवासी अण्णासाहेब पाटलांसोबत काम केलेले sharad pawar साहेब आहे. आणि स्वर्गवासी अण्णासाहेब पाटलांनी बी सांगितलं होतं, उद्या सकाळपर्यंत आरक्षण द्या नाहीतर मी आत्महत्या करीन. त्यावेळेला sharad pawar साहेबच मला वाटतं मुख्यमंत्री होते. सकाळपर्यंत आरक्षणाची घोषणा झाली नाही, स्वतः अण्णासाहेब पाटलांनी डोक्यात गोळी मारून आत्मदहन केलेले असे असे शूरवीर मराठे होते. म्हणून अण्णासाहेब पाटलाचा प्रत्येक घरात फोटो आहे. sharad pawar साहेबांनी जर हे वसा जर त्यांचा सहवास त्यांना एकमेकांना लाभलेला आहे, जर ते जर बघितलं असतं तर आज मराठ्यांच्या देवघरात sharad pawar साहेब असते. आणि मला तरी sharad pawar साहेबाला एक विनंती आहे की साहेब एवढं तरी कार्य तुमच्याकडून मराठा समाजाच्या झोळीत आरक्षण टाकण्याचं व्हावं ही परमेश्वरचरणी प्रार्थना करतो.
मग आता पवारांची जी मंडळ यात्रा आहे ती मराठ्यांच्या या आंदोलनाचा घात करेल असं वाटतं का तुम्हाला?
पण आता जरांगे म्हणजे याच पार्श्वभूमीवर शरद पवारांनी मंडल यात्रा आणली 52 दिवसाची. मग याच्यात मराठ्यांना डिवाइड करायचंय का? मराठ्यांचा घात करण्यासाठीच आहे की का मुद्दामून हे सगळं चालू आहे?
100% हेच आहे. आता तुम्ही बघा, मराठे 6च्या 6 कोटी मराठे मुंबईला चाललेले. आता यांनी कुठे फिरतेत, पश्चिम महाराष्ट्र आपला सॉरी विदर्भातून यांनी नागपूरपासून यात्रा चालू केलेली आहे. यांनी काय केलं की जे विदर्भामध्ये सर्व ओबीसी समाज जास्त आहे त्या ठिकाणी, आणि ओबीसीचा यांना कळवळा आलेला आहे. इतके दिवस नाही आला, आतापर्यंत नाही आला, पण आता ओबीसीचा कळवळा आला, यांनी तिकडे चालू केलं. म्हणजे ओबीसी उचकवायचे आणि इकडून मराठे तर गरमच आहे, म्हणजे यांच्यात भांडणं लागतील, यांच्यात भांडणं लागले म्हणजे सरकार कोसळल आणि मग यांचं काहीतरी सीझन असा हा डाव असू शकतो. आम्हाला हे बी सारखे म्हणजे सत्ता उपभोगायचं कोणीच राहिलेले नाही. पहिले त्यांनी उपभोगली 2014 पर्यंत, त्यांनी आरक्षण दिलं नाही आणि यांनी दिलेले नाही. आमच्यासाठी कोणीच नाही, आमच्यासाठी फक्त दैवत संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील आहे. आणि मी सर्व बांधवांना एक विनंती करतो, तुम्ही जे बोटाला शाई मारून ह्या यांच्या शेंबड्या पोराचे, यांच्या शेंबड्या भाईयाच्या शेंबड्या दिद्याच्या साठी चटाया उचलल्या ना, उद्या तुमच्या पोराला चटायावर झोपायची वेळ आलेली आहे. आता तरी जागृत व्हा, यांचा डाव वळखा, हे सगळे सारखे तुम्ही यांच्यावरच गुलाल उधळता आणि घरात खायचे वांदे आहे तुमचे. तर आता तरी मराठ्यांनी सुधरा. आणि मनोज जरांगे पाटील हा न मॅनेज होणारा, न डगमगणारा असा कोहिनूर हिरा कित्येक वर्षानंतर मराठा समाजाला मिळालेला आहे. जसं अण्णासाहेब पाटील, अण्णासाहेब जावळे पाटील, देविदासजी वडजे, विनायकजी मेटे या लोकांचं कार्य होतं, त्याच पद्धतीचा एक पाचवा हिरा आपला मनोज जरांगे पाटील आहे. यांना जपा आणि यांच्यासोबत, मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत मुंबईला चला. शिल्लक कोणी डोकं लावू नका, फक्त आपली गाडी घ्या आणि मुंबईला जा.
मग आता
ते sharad pawar साहेबांचं तुम्ही आता बरंच मी विश्लेषण लोकांचं ऐकतो, sharad pawar साहेबांचा ठावच लागू शकत नाही म्हणे. ते घडीत कधी युटून घेते ना कधी. आता ते ना ओबीसी म्हणजे मंडल यात्रा काढली, पुन्हा 27 ऑगस्टला ती मुंबईला बी यायला बसली 29 ऑगस्टला की मराठा आरक्षणाला आमचा पाठिंबा आहे. म्हणजे मग त्यांना साध्य काय करायचंय, म्हणून लोक गोलमल म्हणजे दोन्ही गुण चालतात, म्हणजे लोक त्याच्यामुळं संभ्रमित आहे, ते तसं करते. आपण आता मराठ्यांनी ओळखलेले. आता काय झालं, आम्ही वाशीला गेलो, वाशीहून वापस आलो, म्हणजे हे मराठे तसेच वापस आले. मराठे तसेच वापस आले नव्हते. त्याचा खुलासा आत्ता 2-3 दिवसा पहिले मनोज जरांगे पाटील यांनी केला. पहिले जो कायदा होता 2012चा कायदा, त्याच्यात सुधारणा केली. वाशीला गेल्यावर मिळालं काय, तर त्याच्यात सुधारणा झाली. आता तो जो कायदा जानेवारी 2024 असा ओळखला जाईल. ही जी सुधारणा आहे साहेब, सुधारणा करायला कित्येक वर्ष लागते, त्याला फार तपश्चर्या लागते. ती मनोज जरांगे पाटील यांनी मिळवली होती आणि तो शब्द घेतला होता आणि त्या शब्दाच्या बेसवर तुम्ही तो पूर्ण केला नाही, म्हणून 27 ऑगस्टला मनोज जरांगे पाटील येते. सरकारकडे आता पळवाट नाही, कित्येक कायदे तज्ञ आणा, नाही तर तो भाज्याकडे पाहून जिलेबी मागणारा तो एक वकील आहे ना, तर तो बी दिसेना, त्याला सांगा की आता कोणाला काय खोडा घालायचा घाला. 27 ऑगस्टला मुंबईला येण्यापासून मराठ्यांना कोणी रोखू शकत नाही आणि आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही माघारी येणार नाही. आम्ही घरी सांगून दिलेलं आहे, आम्ही शहीद होण्यासाठी चाललो, आम्ही बलिदान देण्यासाठी चाललो. कित्येक प्राणाच्या आहुत्या जरी गेल्या, आजपर्यंत शेकडो हजारो बांधवांच्या आत्महत्या झाल्या, तसंच आम्ही बलिदान देण्यासाठी चालतोय. फक्त येणाऱ्या पिढीनं आम्हाला आरक्षण सैनिक म्हणावं यासाठी आम्ही झटतोय, लढतोय.